विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, 2025 MPSC MES ची जाहिरात आलेली होती, ज्यामध्ये 114 जागा होत्या संपूर्ण. आता त्या जागेंमध्ये 182 जागांची आणखी वाढ झालेली आहे आणि आता टोटल जागा ज्या आहेत त्या 296 आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी 2025चा प्रिलिमचा फॉर्म भरलेला असेल तेच विद्यार्थी आता त्या जागेसाठी एलिजिबल आहे. नुकताच नोव्हेंबर महिन्यात प्रिलिमचा पेपर सुद्धा होऊन गेलेला. ओके, आता त्याचा कट ऑफ आणखी कमी होईल, कारण की 182 जागा त्या जाहिरातीमध्ये आणखी ऍड झालेल्या आहेत. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, 2026 ची जे कोणती MPSC ची जाहिरात आलेली आहे यामध्ये सध्या तरी प्रिलिमच्या जागा म्हणजे MES साठी जागा ऍड झालेल्या नाही. बट मे महिन्यामध्ये याचा पेपर आहे आणि पूर्व परीक्षेपर्यंत म्हणजे प्रिलिमच्या रिझल्ट पर्यंत यामध्ये MPSCच्या जाहिरातीमध्ये जागा वाढ सुद्धा होऊ शकतात आणि नवीन जागा सुद्धा येऊ शकतात. 100% 2026 जागेमध्ये MES साठी 150 ते 200 जागा यामध्ये येणार WRD आणि WCD डिपार्टमेंटच्या. म्हणून आता जागा नाही आहेत म्हणून आपण प्रिलिमचा फॉर्म भरायचा नाही किंवा MES चा फॉर्म भरायचा नाही, अशी चूक आता तरी करू नका. जे विद्यार्थी फॉर्म भरतील तेच विद्यार्थी ज्या नवीन जागा येतील त्यासाठी पात्र असणार आहे. 20 जानेवारी फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. आयोगाच्या संकेतस्थळावर जाऊन सगळ्या विद्यार्थ्यांनी, इंजिनिअरिंगच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी आवर्जून फॉर्म भरून घ्या. 100% 200 जागेपर्यंत जागा येतील आणि जे विद्यार्थी फॉर्म भरतील तेच मात्र मे महिन्यात, मे 2026 मध्ये प्रिलिमचा पेपर देतील. तर ज्या विद्यार्थ्यांना स्पेशल प्रिलिमची बॅच जॉईन करायची आहे, 100% सिलेक्शन तुमचं त्यामध्ये कव्हर होणार. त्या विद्यार्थ्यांनी खाली दिलेल्या नंबरवरती लगेच कॉल करा. आजपासून आपली बॅच सुरू झाली आहे, स्पेशल प्रिलिम बॅच. खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून लगेच आपली सीट कन्फर्म करा. धन्यवाद.